रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला आता मी निघालोय सुरेश भाऊंच्या आमच्या वावरातनं कोथिंबीर आणायला. तर त्यांनी मला सांगितलं ते आता शरडाच्या बशी आलं तर तर वहिनी कोथिंबीर घेऊन गेल्या घरी त्यांची. आता ते मला म्हटलं तर तुम्ही जावा आणि वावरातनं आमच्या बाबळीच्या वरच्या साईडला लहान वरच्या साईडला बारका शाळा आहे, त्याच्यात कोथिंबीर आहे ते घेऊन या. आता मी निघालोय तिकडेच कोथिंबीर आणायला. त्यांचं शाळू लय मोठा आहे, शाळवात जनावर बी बसू शकते इतका शाळू मोठा आणि दाट लट आहे. आणि बघण्याजोगतं शाळू बी त्यांचा बघण्याजोगता आहे, लय दाट रट्टेबाज शाळू आहे. आणि शाळवात दोन तीन वांगी आहे ती झाडं आहे ती बघतो जर त्यातलं एखाद्या झाडाला वांगी गावली तर तेवढीच दोन चार दोन वांगी गावली तरी आपली रानातली कालवण भाजीला कालवणाला चांगली असते तर वांगी. त्यामुळे एक दोन वांगे गावलं तर आपल्याला जायचं घेऊन. आता पोच चालू आहे त्यांच्या वावरापाशी. हे पुढंच आहे बघा वावर त्यांचं. आणि हे काय बांधानं चालू आहे. आता तुम्हाला माझ्या पाठीमागे शाळू दिसत असेल दिसत असेल कोराड हातात आहे. जातो की वरच्या साईडला बांधाकडे नको तू म्हटलाय. आहे बारकी कोथिंबीर घेऊन येते आपली. वाजल्या पावणे पाच वाजून गेले. मग अशी चार अठ्ठेचाळीस झाले तर म्हणजे पाच वाजले असतील. चार सुरेश भाऊ वावरातनं कोथिंबीर आणि सुरेश भाऊच्या वावरातनं कोथिंबीर थोडी घेतली, कोथिंबीर घेतली थोडीशी आणि वांगी घेतली. तेव्हा काय पिशवीत आहे ती, तेव्हा काय ते फाळ्यात बांधली ते वांगी थोडी आणि कोथिंबीर आता घेऊन निघाली शेराडाक जायचं हळूहळू शेराडाक आणि शेरड घ्यायची आणि जायचं शेरडाकतनं जायचं हळूहळू. आता घरी शेरड घेऊन सुरेश भाऊ लागला असेल पुढं, मधनं जाव का काय असं मला बी सुधरणा. हेच चाललंय बघा. मोबाईल त्यावेळेस व्हायचं पुढचं हे हलतंय थोडंसं लुडू लुडू, त्याला उद्या फेविस्टिक टाकून ओकेच करतो. म्हणजे काय होलं माहिती आहे का, काय का नाही तो गाणं का लय हलतो या त्याच्या आईच्या टक्करच त्याच्या. मी आहे लांगडा, त्यामुळे माझा पाय वाय जरी तिपडा पडला तरी ते सारखं हलत असते बघा. मोबाईल हलतोय का काय करायचं मित्रांनो. चला तर आपण आता आलोय, आणले सुरेश भाऊच्यातनं वांगी आणले, त्या कोथिंबीर आणल्या. जर या चॅनलनं जर तुम्हाला असं आवडला असला माझ्या गावठी चॅनल तर या चॅनलला या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि नक्की शेअर करा मित्रांनो. रामकृष्ण हरी.
मराठी.